विषय हा अकाउंटचा आणि आस्थापनाचा होता.
नाही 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 विषय हेमंत, आपल्याला विषयात कोणत्या याची परवानगी नाही आज.
गेल्या
हे विविध विषयाची आता
नाही बरोबर, नाही नाही आपलं बरोबर आहे साहेब, पण सभागृहाची विनंती आहे जो अकाउंटचा आस्थापनेचा जो विषय या माणसाचं निलंबन व्हावं. सभागृहाचं काय म्हणणं आहे? हो, मी सांगतो ना, नाही मी विषय सांगतो.
मांडायसाठी बोलायला भैया.
हा ठराव निलंबनासाठी आम्ही मांडतोय. कशामुळे मांडतोय तिथे खुलासा देतो ना आपल्याला.
हा विषय ह्याच्यामध्ये नाही आहे, हा विषय
हायकोर्टाच्या आदेशानुसार, हायकोर्टाच्या आदेशानुसार हे बघा, लक्षात घ्या तुम्ही, एक व्यक्ती एकाच पदावर गेल्या 15 वर्षापासून काम करतो. हा विषय तर नियमाच्या बाहेरचाच आहे ना. ते येत आहे का? हा, हो,
हा विषय आता विषय पत्रिकेवर नाही आहे. हा विषय
नाही नाही,
आणि ठरावावरती आपण पहिले स्टँडिंग कॉल केली पाहिजे. एक महिन्याला एक स्टँडिंग झाली पाहिजे. त्या स्टँडिंग मध्ये हे चर्चा झाली पाहिजे आणि त्यानंतर विषय पत्रिका निश्चित झाली पाहिजे. आपण तसा कुठलाही त्याचा प्रोसिजर अडॉप्ट केलेला नाही. या व्यक्तीची जे बदली केव्हा झालेली आहे आपल्याला माहिती आहे.
त्याला तुम्हाला स्पेशल विषय
नाही नाही, स्पेशल विषय नाही, ते स्पेशल ऑलरेडी जे आहे याच्यावर निर्णय झालेला आहे.
तुम्ही आता तुम्ही आवाज चढवून
नाही नाही, चढून कसं का तुम्ही देतो, तुम्ही म्हणणार ते कायदा झाला का?
नाही नाही नाही, तुम्ही काय त्याला
तुम्ही म्हणणार ते कायदा झाला का अध्यक्ष महोदय? हे बोला सभागृहामध्ये की आपण म्हणणार ते कायदा.
त्याला जर तुम्हाला जर आक्षेप असेल जिल्हाधिकाऱ्याकडे तुम्ही
हा, नाही नाही, ते सगळं झालेलं आहे.
जिल्हाधिकारी
जिल्हाधिकाऱ्याचा अहवाल आहे माझ्याकडे, जिल्हाधिकारीचा अहवाल आहे.
जाऊ शकता त्यांच्याकडे.
त्यामुळे जर आपण म्हणजे जिल्हाधिकारीचा अहवाल तुम्ही ऐकणार नाही.
आपल्याला आता जे विषय पत्रिकेवर विषय आहे त्या विषयावर बोलावं लागेल.
नाही नाही नाही, या विषयावर चर्चा करावंच लागेल.
चर्चा करावं लागेल साहेब.
या विषयावर चर्चा करावंच लागेल,
होणार नाही चर्चा त्याच्यावर,
साहेब,
चर्चा करावंच लागेल सर.
नाही होणार.
नगरपालिकेच्या आर्थिक स्थिती एका माणसाच्या हातात आहे.
कुठलाही नाही ना ते, हे सगळं कागदपत्र वाचा.
आपण
नाही वाचू ना आपण, त्याला आता वेळ नाही, वाचू.
नाही वाचा ना, त्याचेच आहे, त्याचेच आहे ना अध्यक्ष महोदय.
नाही साहेब, कशामुळे त्याला पाठीशी का
हे सगळं वाचा ना.
तोही पाठीशी घालत नाही कुठे,
घालायचंय आपल्याला? हा,
मग काय
फक्त आपल्याला दोन्ही नियमाने कामकाज चालायचं.
अहो नियमाने तर हे आपण प्रायोरिटी अजेंड्यावर घ्यायला पाहिजे हा विषय. जिथं नगरपालिकेच्या आर्थिक स्थितीचा विषय हा की त्या एका माणसाच्या हातामध्ये आणि त्याला ठपके ठेवले दोषी असल्याचा, त्याला कशामुळे आपल्याला म्हणजे नेमकं काय आहे त्याचं?
त्यांच्या बदल्या त्यांच्या हे जिल्हाधिकाऱ्यांच्या नेमणूक आहे.
अहो जिल्हाधिकाऱ्यांनी पत्र दिलं आपल्याला करा म्हणून, ठेवू नका तिथं म्हणून.
आज ज्या त्यांचे
जिल्हाधिकारीचे नेमणूक आहे साहेब.
जिल्हाधिकाऱ्यांनी दिलं पत्र तिथं ठेवू नका म्हणून. आता हा तुमच्याकडे आलेला विषय साहेब.
तर आता विषय तो हे करा, आपल्याला विषय जे विषय पत्रिकेवर
एक मिनिट, एक मिनिट अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, जाऊ द्या ना हो, अध्यक्ष महोदय, भल्यासाठी
लोकांच्या भल्यासाठी हा विषय घ्यायचा, लोकांच्या भल्यासाठी, लोकांच्या भल्यासाठीच घ्यायचा आपल्याला.
आम्ही हे तर ऐकून तर घ्या ना, हे भल्यासाठी आहे का वाईट आहे? हे लोकांच्या भल्यासाठी आहे.
मला माहिती आहे कुणाच्या भल्यासाठी चालू आहे
हा, कोणाच्या भल्यासाठी?
ते माहिती आहे मला.
आतापर्यंत ते कोणाच्या भल्यासाठी राहिला 15-15 वर्ष हे माहिती.
कोणाच्या भल्यासाठी?
साहेब लोकांना.
ठीक आहे ना, कोण कोण होतं 15-15 वर्ष ते माहिती.
हो, माहिती आहे ना. याच्यावर चर्चा होणार साहेब, याच्यावर चर्चा होणार, याच्यावर चर्चा होणारच आहे.
त्याच्यावर चर्चा होणार नाही.
होणार आहे.